लाडकी बहीण बंद होणार, खासदार कल्याणराव काळेंना दिवसा स्वप्न पडू लागल्याचं आमदार अर्जुन खोतकर यांचे खासदार कल्याण काळे यांना प्रतिउत्तर. लाडकी बहीण योजना बंद होणार नाही, आमदार अर्जुन खोतकर यांचा विश्वास. आज दिनांक सत्तावीस फेब्रुवारी रोजी दुपारी एक वाजता मिळालेल्या माहितीनुसार खासदार कल्याणराव काळे यांनी पत्रकार परिषद घेत लाडकी बहीण योजना बंद होणार असल्याचं सांगितले. त्याला प्रतिउत्तर देताना आमदार अर्जुन खोतकर म्हणाले, लाडकी बहीण योजना बंद होणार, खासदार कल्याणराव काळे यांना दिवसा स्वप्न पडत आहे. लाडकी बहीण योजना बंद होणार नाही, आमदार अर्जुन खोतकर यांनी विश्वास व्यक्त केलाय.
की आता लाडकी बहीण बंद होणार आहे, काय सांगाल?
हा, त्यांना दिवसा स्वप्न पडायला लागले आता. खरं तर खरं तर माननीय तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी राज्यभरातल्या अत्यंत महत्वाकांक्षी असा प्रकल्प हा सुरू केला आणि वारंवार सांगितलं जातं की बंद होणार नाही, बंद होणार नाही. पण असं हे गोबेल्स नीती वापरून काहीतरी लोकांचे मत बदलायचं असं काम चालू आहे. त्यामुळं ही योजना कदापिही बंद होणार नाही.